shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. निवडणुकांमध्ये मतदारांना आमिष दाखवण्यासाठी पैसे, दारू आणली जाते किंवा निवडणुकांमध्ये गोंधळ घालण्यासाठी शस्त्रही वापरली जातात. त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी शहराच्या सर्वच प्रवेशद्वारांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. येथे बाहेरून येणाऱ्या प्रत्येक वाहनांची कडक तपासणी करण्यात येते. तोफखाना पोलिसांच्या पथकाने शहरातील सर्जेपुरा कौलारू येथे एका गाळ्यात छापा टाकून 25 किलो गोमांस पकडलं. या कारवाईत 6200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गाळ्यामध्ये गोमांस विक्री करण्यात आल्याची माहिती PI कोकरे यांना मिळाली होती. त्यानुसार पोलीस पथकाने कारवाई केली आहे. या कारवाईत 25 किलो वजनाचे 5000 रुपये किमतीचे गोमांस, 1000चा लोखंडी वजन काटा आणि 200 रुपये किमतीचा सुरा असा एकूण 6200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपी इम्रान होनीस कुरेशी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास तोफखाना पोलीस करतात. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने नगरमध्ये रेल्वे स्टेशन समोर असलेल्या दत्त हॉटेल समोरून अपहरण केल्याची घटना बुधवारी पहाटे 3 वाजेच्या सुमारास घडली. याबाबत मुलीच्या वडिलांनी शुक्रवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मूळचे पश्चिम बंगाल येथील रहिवासी असलेले पीडित मुलीचे वडील हे जामखेड येथे कामानिमित्त वास्तव्यास आहेत. हे गावी जाण्यासाठी नगरला मुलीसह आले होते. नगरच्या रेल्वे स्थानकावर ते गेले. पहाटे 3 वाजेच्या सुमारास त्यांची मुलगी पाण्याची बाटली आणण्यासाठी रेल्वे स्थानकाबाहेर आली. त्यावेळी अज्ञात व्यक्तीने तिचे अपहरण केले. 2 दिवस शहर परिसरात मुलीचा शोध घेऊनही ती न सापडल्याने तिच्या वडिलांनी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल केला. जागतिक पशुचिकित्सा दिनानिमित्त शहरात जनावर व पशूंची निःशुल्क तपासणी करून त्यांच्या रोगप्रतिबंधक धनुर्वाताचे लसीकरण करून जंत प्रतिबंधक मोफत औषधे देण्यात आली. जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सक व जायंट्स ग्रुप ऑफ ahmednagar यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात आलेल्या या शिबिरात घोडे, कुत्रे, गाई, म्हशी, मांजर, शेळ्या आदी 220 पाळीव प्राण्यांची आरोग्य तपासणी करून उपचार करण्यात आलेत. तसेच गरजेनुसार मोफत औषधेही वितरित करण्यात आली आहेत. जुने बस स्थानकाजवळील जिल्हा पशु सर्व चिकित्सालय हॉस्पिटलमध्ये झालेल्या या शिबिराचे उद्घाटन दीपप्रज्वलनाने करण्यात आले. रात्रीच्या वेळी हातात कोयता घेऊन गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरणाऱ्या दोघांना कोतवाली पोलिसांनी अटक केली आहे. किरण रवींद्र सोनवणे व महेश पाटील बाबा केमणकर अशी आरोपींची नावे आहेत. केडगाव परिसरात गुरुवारी रात्री हे दोघेजण हातात धारदार कोयता घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तत्काळ आरोपीला अटक केली. त्यांच्याकडून 2 कोयते व दुचाकी असे मुद्देमाल ताब्यात घेतला. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.